विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान या टॉपिकवर एकूण 25 प्रश्न बघणार आहोत 50 गुणांसाठी. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. आपल्याला हवं असेल तर आपण प्रश्नाचं उत्तर देखील गेस करू शकता. ज्या 2026 मधील ज्या सरळ सेवा परीक्षा आहेत त्यांकरता आजच्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला मदत होईल. डेली सकाळी 9 वाजता आपला व्हिडिओ येत असतो, त्यामुळे सर्वप्रथम आपण चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत वाघ, सिंह, शेकरू की हरिण. प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. सर्वात बेसिक आणि परीक्षेत वारंवार विचारलेला हा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी जो आहे तो आहे ऑप्शन 3 शेकरू. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? ऑप्शन आपण स्वतः रीड करा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात ऑप्शन 3 आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 4 चंद्रपूर या ठिकाणी तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग हा ऑप्शन 1 बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणतं आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई हे. आणि लक्षात घ्या, जर आपल्याला डेली बेसिसवर करंट अफेअरची तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, ज्यावर आपण डेली सकाळी 8 आणि सायंकाळी 7 वाजता यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ घेऊन येत असतो. म्हणजे मोजक्या 10 सेकंदामध्ये तुमची 5 प्रश्नांची तयारी अशी टोटल 10 प्रश्नांची तयारी डेली बेसिसवर होणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याला तुम्ही विद्यार्थी मित्रांनो आवर्जून सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर हे जे नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 गोंदिया या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर लक्षात घ्या, सर्वाधिक जंगल क्षेत्र जे आहे ते ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली या ठिकाणी आढळते. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? कोयना, उजनी, जायकवाडी की गिरणा? तर महाराष्ट्रातील जे सर्वाधिक मोठं जे धरण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 जायकवाडी. आणि या धरणाला कोणत्या नावाने ओळखले जाते जर आपल्याला येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही?
तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 1 पंढरपूर हे जे शहर आहे ते गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही, तर ते कोणत्या नदीकाठी वसले आपल्याला जर येत असेल तर खाली कमेंट करायचं आहे. आणि लक्षात घ्या, आपण जर नाशिक महानगरपालिका NMC, Mumbai high court, CHO community health officer, police भरती किंवा इतर अपकमिंग एक्झामसाठी जर फॉर्म भरला असेल तर प्रत्येक परीक्षेसाठी आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला माहिती देणारच आहे, परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि विद्यार्थी मित्रांनो, जोही कोर्स तुम्हाला पाहिजे असेल तो नक्की परचेस करा. अगदी कमी फीमध्ये तुम्हाला हे मटेरियल आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. बाकी डिटेल आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2 विदर्भात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो कापसाचे सर्वाधिक क्षेत्र बघायला भेटते. यानंतर पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत आणि 36व्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? तुमच्यासाठी होमवर्क आहे, महाराष्ट्रातील 36व्या क्रमांकाचा जिल्हा कोणता कमेंट करायचा आहे. आणि डेली बेसिसवर आपण जेव्हा प्रश्न बघणार आहे तेव्हा नोटबुक रेडी ठेवायचे, 25 आकडे लिहून घ्यायचे, त्यानंतर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ट्राय करायचे. महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? गहू, तांदूळ, बाजरी की ज्वारी? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4 ज्वारी हे जे पीक आहे ते महाराष्ट्रात सर्वाधिक होते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्रात हा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे तो ऑप्शन क्रमांक 3 नाशिक या ठिकाणी होतो आणि आता 2027मध्ये नाशिक या ठिकाणी हा कुंभमेळ्याचं आयोजन चालू आहे. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि हा जो जिल्हा आहे त्याचं नाव आता बदलण्यात आलं आहे. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 2 अहिल्यानगर या ठिकाणी सर्वात जास्त साखर कारखाने आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? सोपा प्रश्न आहे. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4 अहिल्यानगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 1 छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यास मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 1 मुंबई शहर हा जो आहे तो आकारमानाने सर्वात लहान जिल्हा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडत असेल, आमचे एफर्ट जर आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून आपण खाली thank you comment करू शकता आणि ज्यांना शक्य असेल ते व्हिडिओला हाईप देखील करू शकता. हाईप जर केलं तर यूट्यूब ऑटोमॅटिकली हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करेल. जर तुम्हाला कंटेंट आवडला असेल तर नक्की ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. पुढील प्रश्न आहे, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
तर लक्षात घ्या, हा जो कर्नाळा किल्ला आहे तो ऑप्शन क्रमांक 4 रायगड या जिल्ह्यात आहे. यानंतर पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ऑप्शन 4 बीड या जिल्ह्याला ओळखले जाते. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? कर्नाळा, द्रोणागिरी, अजिंक्यतारा की रायगड? तर रायगड जिल्ह्यात कोणता किल्ला आढळत नाही? याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 अजिंक्यतारा. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ही जी ठिकाणे आहे ते ऑप्शन क्रमांक 1 पुणे या ठिकाणी आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अगदी सोपा प्रश्न आहे. तर ती जी स्थाने आहे ते पुणे जिल्ह्यात आहे. आणि जर आपणाला यांची जर नावे येत असेल तर खाली कमेंट करा, म्हणजे बाकी विद्यार्थी मित्रांना ते नावे समजायला मदत होईल. पुढील प्रश्न बघायचा आहे, गोदावरी नदीचं उगमस्थान कोणतं आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 त्र्यंबकेश्वर हे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 1 हरिपूर. तर या पद्धतीने आपण एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मुंबई उच्च न्यायालयाची तयारी करत असाल तर आपल्याकडे 15,000 प्रश्न, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट, ज्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट, टायमर अवेलेबल आहे. प्राईस ठेवले आहे फक्त 300 रुपये. यामध्ये संपूर्ण मटेरियल तुम्हाला परीक्षेच्या अनुषंगाने भेटून जाईल. नक्की परचेस करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेची तयारी करत आहात तर आपल्याकडे 19,000 प्लस प्रश्न उपलब्ध आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. सोबत मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि सिव्हिल इंजिनिअरिंग याकरता देखील कोर्स अवेलेबल आहे. त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. अगदी कमी फीमध्ये तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड करत आहोत. पुस्तकाची जी किंमत असते त्यापेक्षा कमी फीमध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि मटेरियल या ठिकाणी आम्ही प्रोव्हाइड करून देत आहोत. कम्युनिटी हेल्थ ऑफिसर फॉर्म भरला असेल तर 14,000 प्लस प्रश्न प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त 799 रुपयामध्ये भेटत आहे. याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आपले काही सजेशन असेल तर खाली कमेंट करू शकता. डेली करंट अफेअर जे यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, ज्याद्वारे तुमची डेली बेसिसवर चालू घडामोडींची तयारी होऊन जाईल. तसेच आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.